पालघर येथे सुप्रसिद्ध ज्योतिषी सचिन मधुकर परांजपे यांनी सांगितलेली कुलाच्या देवतांची, कुलदेव आणि kuldevi यांची उपासना. रोज आंघोळ झाल्यानंतर शुचिर्भूत होऊन एकवीस वेळा या दोन मंत्रांचा जप करणं अपेक्षित आहे. कुलदेव आणि कुलदेवता हे जसं काही प्रत्येक कुळाच्या आईवडिलांसारखे असतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी, समाधान, शांती, आनंद आणि चांगले आरोग्य, भरभराट हे मिळण्यासाठी आपण प्रत्येक कुळाने आपल्या कुलदेव आणि kuldevi यांची उपासना करावी असे आपल्या शास्त्रांमध्ये सांगितलेलं आहे. तर बघूया आपण कुठले हे मंत्र आहेत ते. पहिला मंत्र आहे ओम श्री कुलदेवता सुप्रसन्न रक्षणाय स्वाहा. तर आपण आता तो एकवीस वेळा म्हणणार आहोत. ओम श्री कुलदेवता सुप्रसन्न रक्षणाय स्वाहा. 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 आपण आता दुसरा मंत्र पाहणार आहोत. तर दुसरा मंत्र आहे ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. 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 ओम श्री कुलस्वामिन्ये नमः.
ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. ओम श्री कुलस्वामिन्ये नमः. तर इथे आपण बघतो आहे अशा प्रकारे ही जी सचिन मधुकर परांजपे यांनी जी माहिती दिली आहे त्याच्या थोडक्यात जो स्क्रीनशॉट आहे तो मी इथे दिलेला आहे. तर फक्त मा मी इथे पोस्टमनचं काम करते आहे की सगळ्यांना हे मंत्र कळावे म्हणून पोचवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ह्याचं कुठलंही श्रेय किंवा ह्याचं कुठला पण कॉपीराईट माझ्याकडे नाही आहे. तर परमेश्वराला स्मरून सगळ्यांचं भलं व्हावं या फक्त उद्देशाने हा व्हिडिओ बनवलेला गेलेला आहे. तर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.